शहराची ठाणे जिल्ह्यातली कली आपली पालखी आहे दादा.
आमची बरोबरी करताय काय? तुमचा बाजार उरका. कल्याण कराल तर आता अंतर देऊन बाजूला सरका. Kalyan Koliwada आता आलाय, अंतर देऊन सरका. धन्यवाद.
जय श्रीराम. तर आज आमच्या गावामध्ये थोडासा छोटासा एकदम कार्यक्रम आहे, म्हणजे पालखीला आमचे 100 दिवस बाकी आहे. तर
ए सगळे सगळे ए मेन प्रश्न, मेन प्रश्न श्रेयस येणार
ए, थांब रे.
काय नाही काही, आता 100 दिवस बाकी आहे आमच्या पालखीला, म्हणजे आपल्या एकविराची पालखी असते, तर 100 दिवस बाकी आहे म्हणून एक कार्यक्रम ठेवला गावात. नक्की बघा, मजा येईल. आणि आपला गिरीश भाऊ काय बोलते गिरीश भाऊ?
हे परत कधी येणार?
जायला आता जायला तो.
जाऊ दे, तारा झालंय.
हा, अजून आजपासून पालखीच्या आमच्या तयारीला सुरुवात होणार आहे, म्हणजे आमच्या एकविराची पालखी असते. तर बघा आमची ऐतिहासिक पालखीचा जल्लोष कसा आहे ते. तर काही ना छोटासा कार्यक्रम आहे, म्हणजे आजपासून आम्ही पालखीच्या तयारीला सुरुवात करणार आहोत. अजून आम्हालाच माहिती नाही किती म्हणजे वर्ष झाले आमच्या पालखीला, तर आम्ही त्यामुळे बोलतो आमची ऐतिहासिक पालखी आहे, म्हणजे खूप पूर्वीपासून सुरू असलेली आमची परंपरा आहे. तर 2 वर्षातून एकदा मान येतो आमच्या पालखीचा, तर यंदाच्या वर्षी आमचा मान आहे. तर 100 दिवसाआधीच आम्ही पालखीच्या तयारीला सुरुवात केली आहे. यश, झाली तयारी?
झाली झाली, 5 मिनिटं.
आणि डेकोरेशन आहे पालखीचे, 3-4 डेकोरेशन आहे यंदा. ए बोलू का, यंदा आपला कांतारा आहे, यंदा आमचा कांतारा आहे, कांतारा. ए आपला काय आहे यंदा? कांतारा. अयोध्या तो झाकी आहे, काशी मथुरा बाकी आहे. यंदाचा डेकोरेशन आहे आमचे. तर गेल्या वर्षी म्हणजे 2022 ला होते प्रभू श्रीराम, आणि 24ला तर मी नव्हतोच पालखीला, तेव्हा होता महादेव. बघा तुम्ही लागले तिकडे. हे आमची छोटू गँग. उतरा खाली.
नकली ब्लॉकर.
खरंच. यंदा काय आपला?
कांतारा.
कांतारा.
हा.
हे बघा गावामध्ये आहे आमचा कांतारा, माहेर घर आहे आमचा. काय रे?
बाबा बंगाल आणि
भगव्या कपनीवाला.
बाबा बंगाल.
घे घे घे. बाबा बंगाल फिरून आला ना भगव्या कपनीवाला.
बाबा बंगाल फिरून आला ना भगव्या कपडीवाला.
थांब थांब थांब. आणि डोंगरावर काय असं आपला?
डोंगरावर.
चुप.
मग
सांगू नका, डोंगरावरची सिक्रेट.
डोंगरावरचं मना.
तर यंदा जल्लोष खूप होणार आहे. साहिल, पडदे के पीछे क्या है?
समजा ना तुम्हाला थोडस ना चालू होईल आता.
जलवा आहे काही जलवा यो बघ तुम्हाला.
पोस्टर आहे, पोस्टर पोस्टर.
100 दिवसांनी तुम्हाला बघायला भेटेल काय जलवा करणार होते.
मित्रांनो, आता आमच्या पालखीला फक्त 100 दिवस बाकी आहे. जसं तो दिवस उजेडेल ना तेव्हा तुम्हाला समजेल कल्याण कोळीवाडा काय आहे. तो बघा खाली यंदा तो.
हे बघ, Kalyan Koliwada करते ना काहीतरी हट्टी असते काही. या वर्षी तुम्ही बघू शकता 100 दिवसा अगोदर काउंट डाऊन चालू झालाय. म्हणजे तू विचार कर करता काय होणार आहे भाई, काय राडा होणार आहे. राडा पक्का होल
त्या दिवसाची आम्ही भरपूर दिवस झाले वाटच बघत होतो, कधी दिवस उजडेल तो.
आज 100 दिवस बाकी, उद्या 99, 98, सगळे दिवस पोहोचून आम्ही डायरेक्ट धमाका दाखवू, धमाका.
नमस्कार, कसं वाटते?
बरं वाटतं एकदम मजेत.
मग तयारी तुमची यावर्षी?
उद्यापासून चालू राहणार ना आता.
मग मॅचिंग बिचिंग?
मग 2 वर्षात एकदा येतो जल्लोष.
मामी काय करा? एकविरा माते की.
देऊळ कुणी बांधिल, बांधिल पाच पांडवानी गो अर्जुन बंधवानी.
सॅम घोडा आणलं काय? कलास नाही का गो?
ठाणे जिल्ह्यातील ऐतिहासिक मानाची पालखी कल्याण कोलीवाड्याची आज कार्यक्रम
काल संध्या पडद्याचे मांग काय?
आणि या कार्यक्रमासाठी माजी आमदार नरेंद्र पवार साहेब व अमित भगवत साहेब कल्याण शहर प्रमुख Kalyan Koliwada 2026 भव्य शुभारंभ करण्यासाठी माजी आमदार नरेंद्र पवार साहेब व कल्याण शहर प्रमुख.
स्काय शॉट बघा, काय स्काय शॉट.
आणि गावाचा जल्लोष बघता साहेबांनी, साहेबांच्या चेहऱ्यावरही हास्य. आपल्या सर्वांची कल्याण शहराची, ठाणे जिल्ह्यातील कल्याण शहराची मानाची पालखी 2026 मध्ये कारला गडावर गाजणार आहे.
सर्वांनी सुरुवात करायची आहे. आणि आपल्या पालखीचे प्रमुख पाहुणे नरेंद्र पवार साहेब आम्ही आणि अर्धतरी आहे सर्व गावकऱ्यांनी. आणि आजपासून आपल्या एकविरा आईच्या पालखीची कामाची मेहनत चालू होणार आहे. आणि
माते की.
खरं तर भारतीय संस्कृती जर कोणी टिकवत असेल तर हा समोरचा जो तुमचा समुदाय आहे तो अशी भारतीय संस्कृती, आपली हिंदू संस्कृती टिकवते. आणि इथे आल्यानंतर मला प्रत्येक वेळी एक मोठा, बरोबर, अशा ह्या गावातला एकत्रितपणा बघितल्यानंतर मन उत्स्फूर्तपणे खरं तर इथे नतमस्तक होतं या दुर्गाडीच्या देवीपाशी की इतक्या वर्षाची ऐतिहासिक पालखी, मला वाटतं या पालखीला 1000 वर्ष, 1500 वर्ष सुद्धा इतिहास असू शकेल. मला वाटतं इथे ती पिढी सुद्धा माहिती नसेल की ही आम्ही इथला जागर कसा निर्माण केला आणि दिवसेंदिवस तुमचा उल्हास बघता दरवर्षी हा अशा पद्धतीनेच तुमच्या हातून येणाऱ्या पिढीतून सुद्धा घडेल ही आशा व्यक्त.
आणि मी तर लहानपणापासून या कोळीवाड्यातला एक भाग आहे. म्हणजे माझं नाव चुकून नरेंद्र पवार आहे, माझं नाव नरेंद्र कोळी, कारण कोळीवाड्यातल्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये मी असतो. मग ते दहीहंडी नुसतं टी शर्टच्या उद्घाटन नाही, तर ती हंडी फोडण्याकरता जे आपले 9 ना यावेळेला जी दहीहंडी आपण केली, ठाण्यापर्यंत गेलो, डोंबिवलीला गेलो, भिवंडीला गेलो, आपण सगळीकडे सलामी दिली. पण शेवटी आपल्या कोळीवाड्याची शान, कल्याणचं नाव आणि त्याच कोळीवाड्याबरोबर नरेंद्र पवारचं पण नाव या पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये या कोळीवाड्याने केलं, तर मला सार्थ अभिमान आहे.
आपली पालखी, आपली आपली पालखी दादा.
हॅलो.
हॅलो, हे बघा, लक्ष असू द्या, 2 मिनिटं लक्ष असू द्या. हे बघा, आजचा जल्लोष खूप छान झाला. 100 दिवस बाकी असतात. ऐका 2 मिनिटं, ऐका 2 मिनिटं. श्रेयस, श्रेयस, श्रेयस.
कार्यक्रम केला तो म्हणजे संदेश भोईर, निधी इव्हेंट आणि त्याची पूर्ण टीम. धन्यवाद.
बाइलोने
हॅलो, हे बघा, लक्ष असू द्या, 2 मिनिटं लक्ष असू द्या. हे बघा, आजचा जल्लोष खूप छान झाला. 100 दिवस बाकी असतात. ऐका 2 मिनिटं, ऐका 2 मिनिटं. श्रेयस, श्रेयस, श्रेयस.
कार्यक्रम केला तो म्हणजे संदेश भोईर, निधी इव्हेंट आणि त्याची पूर्ण टीम. धन्यवाद.
ये तो अभी ट्रेलर है, पिक्चर अभी कल्याण कोळीवाडा वादशाह बादशाह.
दर 2 वर्षी जे कोणी करत नाही ते आम्ही करतो. तशी मानाची पालखी आपल्या कल्याण कोलीवाड्याची. मी सुद्धा कल्याणचाच आहे आणि मला आनंद होत आहे इकडं मला आमंत्रित केल्याबद्दल. जास्त वेळ नाही घेणार कोणाचा, एक छोटंसं गीत सादर करतो. ओढ लागत ग तुझ्या भेटीची, माझ्या एकविराईची. ओढ लागत ग तुझ्या भेटीची, माझ्या एकविराईची. पालखी मानाची, पालखी मानाची, या कल्याण कोलीवाड्याची. पालखी मानाची, पालखी मानाची, या कल्याण कोलीवाड्याची. आणि हे गाणं तर झालंच. थाटा माटन गोई तुझी कारीन मी पालखी हो, थाटा माटन गोई तुझी कारीन मी पालखी. दर वर्षाच्या वर्षाला, दर वर्षाच्या वर्षाला, आई गाव देवी माते पावगो कल्याण कोलीवाड्याला. आई गाव देवी माते पावगो माझे नवसाला. जाऊ दे इरा पिरा गावाची, गाजे कीर्ती तुझे नावाची. तुझ शक्ती भक्ती बाबाची, आदिशक्ती तू सर्वांची. गाव देवला नाही तुझी गाई नारती हो, गाव देवला नाही तुझी गाई नारती. मंगळवाराच्या दिवसाला, मंगळवाराच्या दिवसाला, आई गाव देवी माते पावगो माझे नवसाला. आई गाव देवी माते पावगो माझे नवसाला. धन्यवाद मला इथं आमंत्रित केल्याबद्दल.
Once more.
जाईल तिथं मार्केट माझी इतिहास घडवतो नावा. आता जाईल तिथं असते आमच्या कल्याण कोलीवाड्यांची हवा. आता जाईल तिथं असते आमच्या कल्याण कोलीवाड्याची हवा. धन्यवाद.
Once more.
बरं.
आमची बरोबरी करताय काय तुमचा बाजार उरका? आमची बरोबरी करताय काय तुमचा बाजार उरका? कल्याण कराल तर आता अंतर देऊन बाजूला सरका. Kalyan Koliwada आता आलाय, अंतर देऊन सरका. धन्यवाद.
Bye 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 bye.